पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यांविरुद्ध राबविण्यात येत असलेल्या कडक कारवाईचाच भाग म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, विभागीय पोलीस अधिकारी चाकूर यांच्या पथकाला अतिरिक्त M I D C Latur येथे अवैधरित्या बनावट गुटखा बनविण्याचा कारखाना चालू असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीची खात्री करून लातूर येथील अतिरिक्त एम I D C मधील कोंबडे एग्रो एजन्सी या वेअरहाऊसवर छापा टाकला. या छाप्यामध्ये बनावट गुटखा तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा कच्चा माल, सुपारी, तंबाखू पावडर, मिक्सर, सीलिंग करणाऱ्या मशीन, गोवा हजार असे छापील पॅकिंग साहित्य, बनावट गुटखा, एक ट्रक व एक पिकअप असा एकूण तीन करोड पाच लाख त्र्याहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. सदरचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणी आरोपी नामे अंकुश रामकिशन कदम, वय बत्तीस वर्षे, राहणार रामवाडी, तालुका चाकूर, हसनकुमार तिलाही उराम, वय एकवीस वर्षे, राहणार शाहबगंज, राज्य बिहार, गोकुळ धनराम मेघवाल, राहणार चुवा, राज्य राजस्थान, धनंजय गहिनीनाथ कोंबडे, राहणार लातूर, पारस बालचंद पोखरणा, राहणार लातूर, राम केंद्रे, राहणार लातूर, विजय केंद्रे, राहणार लातूर यांचे विरुद्ध M I D C police station Latur येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे व अप्पर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, पोलीस उपनिरीक्षक श्री होनाजी चिरमाडे आदींनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली आहे.
अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी चौदाशे वाजता एम I D C येथील एका वेअरहाऊसमध्ये M I D C police station अंतर्गत अ, गुटख्याची धाड टाकण्यात अ, आली होती, अ, ज्यामध्ये तीन करोड पाच लाखाचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. ज्यामध्ये गुटख्याचा मुद्देमाल, त्याचबरोबर अ, वाहतूकसाठी वापरण्यात येणारे वाहन व गुटख्याच्या पॅकिंगसाठी अ, लागणारे साहित्य हे आपण जप्त केलेले आहे. त्यामध्ये सात आरोपी आपण निष्पन्न केले आहेत. अ, त्यांचं नाव एफ आय आरमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि पुढील त्यामध्ये तपास चालू आहे.
maharashtra tv twenty फोरसाठी सलीम शेख यांची रिपोर्ट, लातूर.